यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीने अतिशय वेग घेतला असून सगळेच पक्ष जोमाने प्रचार करताना दिसत आहेत. आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांच्या नेतृत्वात एक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पूर्ण शहरामध्ये ही रॅली हिंडली आणि शेवटी याचं सभेमध्ये रूपांतर झालेलं आहे. पहा, मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष कार्यकर्ते या ठिकाणी या भव्य रॅलीमध्ये, रोड शोमध्ये सामील झालेले आहेत. वाजत गाजत ही रॅली शहरातील सर्व रस्त्यावरून फिरून नंतर जटमलजी खुले नाट्यगृह या ठिकाणी येऊन या रोड शोचे नंतर विसर्जन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, माजी आमदार तसेच भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्ते जातीने हजर होते आणि कुण्याही परिस्थितीमध्ये उमरखेड नगरपालिकेची उमेदवारी निधी नितीन भुतडा यांना जी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचा संकल्प या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेला या ठिकाणी दिसत आहे. पहा, महिला अतिशय जोमाने या रोड शोमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या कमळाला आपण प्रचंड मताने मतदान करून निवडून द्यावे अशी या रोड शोच्या माध्यमातून मागणी करताना दिसत आहे. पाच शेकडो महिला आज या रोड शोमध्ये सामील झालेल्या तुम्हाला दिसतील आणि असेच रोज रोड शो, त्याचबरोबर घराघरात जाऊन गाठीभेटी घेऊन जनजागृती करण्याचं काम भारतीय जनता पक्षाचे सर्व महिला आणि पुरुष पदाधिकारी करताना दिसत आहेत. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.